Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी कृषी मित्र निलेश वायभासे आपलं एसव्हि ऑर्गॅनिक्स या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण तालुक्यात आहोत. पैठण तालुक्यातील ही अतिशय सुंदर अशी बाग आपल्याला पाहायला मिळते. तर पैठण तालुक्यात नेमकं कोणत्या गावामध्ये आहोत, तर हे आपण ह्याच बळीराजाला विचारून घेऊयात. बळीराजाही आपल्याला दिसत आहे, जाऊयात बळीराजाकडे. बाग पहा, अतिशय सुंदर अशी बाग आलेली आहे. नेमकं त्यांनी या बागेसाठी काय केलं आहे याची थोडक्यामध्ये चर्चा आपण बळीराजाशी करणार आहोत. नवशेतकरी, तरुण मंडळी, शेतकरी आपल्याला दिसत आहे. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार. आज आपल्यासोबत चेडे साहेब पण आहेत, त्यासोबत आपला शेतकरी दादा, चेहऱ्यावरती आत्ताच हसू दिसतंय. तर करूया चर्चा. नमस्कार दादा.
नमस्कार.
गावाचं नाव आणि आपलं नाव सांगताय?
प्रल्हाद सुखदेव गोरे, राहणार रहाटगाव, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
रहाडगावमध्ये आपण आहोत, आहे की नाही? तर हे अतिशय सुंदर तुमच्या पाठीमागे दिसते आपल्याला, हे पूर्ण बागही आपल्याला दिसते. तर ह्या बागेसाठी नेमकं काय केलेलं आहे आणि काय काय अडचणी आल्या होत्या, एक थोडक्यात आमच्या शेतकरी राजांना सांगताय?
नाही नाही, अडचणी भरपूर आलते, पण चेडे साहेबांना सगळ्या दूर केल्यात.
त्या अडचणी भरपूर आल्या, त्यामुळे चेडे साहेबांनी दूर केल्यात.
हां हां हां, ते सांगितलं ते तसं वापरलं.
अच्छा, तर चेडे साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
विषय असा आहे, अडचणी तर भरपूर आल्या, पण चेडे साहेबांनी जे सांगितले ते मी या बागेसाठी
ते केलं. हो.
वापर
केलेलं आहे, बरोबर आहे की नाही? तर आता नेमकं तुम्ही ह्या बागेसाठी काय केले की त्यांच्या अडचणी दूर झाल्या, अडचणी काय आल्या ते एकदा थोडक्यात सांगावं.
चालेल. आपण या बागेला काय केलं, स्टोरेज काळामध्ये बेसल डोसचा वापर केला. त्याच्यानंतर झाड जे होतं आहे पक्व होण्यासाठी, काडीमध्ये स्टोरेज आणण्यासाठी आपण किटोन आणि मिस्टर मायक्रोचा वापर केला, जेणेकरून माल हा सेटिंग ही चांगल्या प्रकारे झाली. बेसल डोसमध्ये आपण ह्या बागेला एकरी 100 kilo SV Fruiter, 10 kilo Canter, 150 ते 200 किलो आपण याला मिस्टर ग्रीनचा वापर केला होता एकरी. आणि त्याच्यानंतर आपण बार छाटणी केली. बार छाटणीमध्ये आपण फ्लावरिंग स्टेजला याला SV flora हा ड्रिपमधनं एकरी 1 लिटर, त्यासोबत किटोन 1 लिटर आणि वरतून स्प्रेसुद्धा फ्लोराचा दिला होता. त्यामुळे मादिकांची संख्या जास्त येऊन सेटिंग आपण बघू शकता, ही झाडाच्या क्षमतेपेक्षा पण डबल झालेली आहे. तर सेटिंग ही भरपूर झाली. त्याच्यानंतर मधल्या स्टेजमध्ये आपण व्हेजिटिव्ह ग्रोथसाठी झाडाला फळांच्या साईजसाठी SV sugar बन नावाचं प्रोडक्ट आपला आहे, त्याचा वापर आपण या बागेला आतापर्यंत 2 ते 3 वेळेस केलेला आहे.
त्यानंतर शेवट टप्प्यात आता एसव्हि साईज बिल्डर एकरी 5 लिटर आपण आता उद्याच्या पाण्याला याला सोडणार आहोत. एकंदर आपण काय केलं का, या झाडामध्ये स्टोरेज हे आणण्यासाठी अन्नद्रव्यांची कमतरता भासू नये म्हणून एसव्ही ॲग्रोचे पूर्ण ट्रीटमेंटनुसार आपण हा प्लॉट आज तयार केलेला आहे.
म्हणजेच एसव्ही ॲग्रोचं जे मिशन आहे समृद्ध माती तरच शेती, या अनुसरून तुम्ही या बागेला पूर्ण ट्रीटमेंट दिलेली आहे, बरोबर आहे?
तर हो, यस.
आणि सुंदर अशा बागा आलेल्या आहे. पण एक थोडंसं एक खंत अशी होती मला की त्यांनी सांगितलं होतं एक अडचणी पण भरपूर आल्या होत्या, त्याच्यावर मात केली. तर अडचण कुठली होती?
अडचण या बागेला पाठीमागच्या वर्षी सेटिंगचा प्रॉब्लेम येत होता, तर आपण सेटिंगसाठी काय केलं, स्टोरेजमध्ये जास्त काम केलं, त्याच्यामुळं झाडा स्टोरेज येऊन ही सेटिंग ही चांगली झाली.
अच्छा, ठीक आहे, हरकत नाही. शेडे साहेबांचंही चांगलं मार्गदर्शन मिळालं. त्याचसोबत सोबत गुरुकृपा कृषी सेवा केंद्राचे रमेश शेठ
बालानगर.
रमेश शेठ बालानगर, रमेश शेठ यांचे
यांचंही, बालानगर रमेश शेठ यांचाही अनुभव ह्या म्हणजे पूर्ण अनुभव ह्या बागेसाठी पण पणाला लागला
बरोबर अनुभव आहेच आणि त्यावेळेस त्यांचे पण 2 ते 3 व्हिजिट ह्या बागेला झाले त्यांचे सुद्धा.
झालेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं दादा, एकंदरीत हा बाग पाहता एसव्ही ॲग्रोची प्रोडक्ट तुमच्या भागामध्ये इतर शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे का, किंवा पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला पाहतोय, ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सांगताल तुम्ही?
वापरली पाहिजे, चांगली आहे.
काय चांगली नेमकी एसव्ही ॲग्रोची जे तंत्रज्ञान आहे ते निश्चितच शेतकऱ्यांनी वापरले.
ही हा हे शिवाय
तुम्हाला आनंद वाटतोय? आता सुरुवातीला तुमच्या चेहऱ्यावरती हसू होतं, असंच हसू पाहण्याची आम्हाला कायम इच्छा असेल.
आनंद वाटतो म्हणजे हां.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.